नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. मी सलोनी आणि आत्ता मी आले आहे. पाठी झाडं वगैरे दिसत आहेत, म्हणजे जंगलातीलच व्हिडिओ आहे. तर सांगायचं हे होतं की मी आता रोवणांसाठी आले. अम, तुम्हाला जर जागा दाखवली ना तर तुम्ही म्हणू पण शकणार ना की इथे ती रोवणं लागलेत म्हणून, कारण ती एवढी जमिनीमध्ये खाली आहेत ना, फक्त त्यांच्या वरती एक टोक दिसतं कुठेतरी आणि ती आतमध्ये म्हणजे जम जमिनीतच पूर्ण असतात. ती थांबा दाखवते तुम्हाला. बघा, माती बघून तर असं वाटणार पण नाही ना की जे रोवणं आहेत म्हणून. मी काल पण इथे येऊन गेली, म्हणजे पप्पा वगैरे आले होते. हे बघा, हे फक्त वरचं त्याचं, हे बघा, हे फक्त त्याचं पुढचं जे टोक आहे ना ते तेवढंच दिसतं. ते पूर्ण म्हणजे व्यवस्थित काढायला लागतं, मला पण येत नाही अजून. अशीच काढायची.
हम्म. हम्म.
मम्मा इथं मुंगे आहेत.
ते तसंच असतं.
आहेत तिथं अजून.
हम्म, दगडाला भरपूर आहे. ती गेली खाली इथली, इथं अर्धी खाली आहे,
इकडं अजून हा.
तुटली.
सोडलं.
आईला बांधत
थांब, हात घालू नको.
लोकात पिशवी द्यायला खाली आहे.
हम्म.
ती खाऊन खाऊन कंटाळली.
तिथं हाय. नाही वाटत मी रिकामी आली.
इथं धर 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 धर. हम्म,
काय ते म्हणाल मी ऐकलं नाही. ते पिशवी नाही आणली.
असू दे, हे आहे ना,
ते बसते.
राहतील बघ, राहतील तेवढी ठेवायची. हे पाय काठीवर तू पाय दिलास तरी म्हटलं काठी हलते कशी. हे एवढं आम्हाला जमलं पण नसतं.
Wow wow. Bye दे तुझी भरणी.
तोडलं.
काय पाल आहे की? पप्पा ही बघा अजून इथं आहेत दोन. हाय तिथं भरपूर. आईच्या गावात. आई बघा किती आहे.
हॅलो.
हम्म तिथं पण तिथं हाय बघ कशी भेटतात ती ना जबराट.
अर्धी अर्धी झाली.
ही पण आहेत, ही बघा तुटली इथे. हाय तिथं खाली पप्पा, पांढरं पांढरं ते बघा. असं असतं
बी त्याचा.
हे बी त्याच
नाही वारूला.
नाही, ते तेच बी असतं. तिथं वरती पण आहे पप्पा, तर बघा तिथं. हा
बी आहे इथं.
हम्म मग हे वारुळाच्या इथं रुजतात ना, मग तिथं साप नाही येत. हा ही मस्त आली. अय्यो ऐक आईला, पण त्या साईडला भरपूर गेली ती बघा ना. हा थांबा थांबा, हे बघा याच्यावर.
इसका मुंडी उडा डाला.
तिथली घातली त्या दगडी घेतली.
कुठची? हा अये गेलो र पाणी.
तर चांगली.
अच्छा, मोठी भेटली. होय, ही बघ. नाही, ती मोठी आहेत भरपूर, तेव्हा लवकर येत नाही. अदी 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 का
काय मुद्दा त्याला घेणार रे.
ही बघा पप्पा, तोडलो त्यांना. हो काय बोलली टोकात दमले हो मी खतू.
हॅलो, तुझं आता आईजवळ फोन करा.
अगं सुट्टी आहे वेदिका.
मला आता पुढची खताई घेता.
दे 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 टनाटन. पकड. बघ इथं आसपास कुठे पिशवी भेटते काय.
टोकात नाही देत नव्हती ते आणतो.
मग घ्यायची,
मग ते आणतो मी का बाबांना म्हणाल.
मग जा घेऊन ये, भरलं ते. तुझी टोपली भरली.
मग ही काकांना घरात येऊन सांगूया.
हा अगं ह्याला अजून लागल ना ठेवायला, अजून भेटतायत तर. पप्पा तुम्ही अर्ध्यांचं मर्डर करून तशीच टाकताव. हम्म कुठं आहे नक्की बघ आधी काय आहे ते. ठीक आहे, नंतर बघीन आल्यावर. हम्म तर हाय मोडशीव त्यांना. इथं पण आहेत वाटतं.
मावशीला वाट
हम्म ती बघा दोन उडाली. दे पटकन. <laughs>
आहे.
ये ना इथं, तुझ्या काय चप्पल खराब नाही होणार आहे.
माग बा पण ना खाला.
कसं भेटला?
हात सरतो.
चल मग तिकडे ये.
ये ना मग.
काका अगं इथं पण आहे.
हाय तिथं. ही काय ही काय ही काय
मग तिथली खतली नाही.
सजलेली सगळीच एकदाच नाही दिसत, थोडी थोडी दिसतात.
मग
हो ना, जादू जैसे मॅच.
ती तुझ्या त्यांचा मर्डर केला नाही काकाने.
हेडशॉट, डायरेक्ट हेडशॉट.
आता बघ.
तिब तिब वरती दे तिथं, त्या त्या तिथं धुया.
मी हो ना जबरदस्त.
हा भारीत ना टोकातली तुझीच ती.
शेवटी हाय गोळाची टोकाची माझी नऊ.
नाही नाही तुझीच ती. उद्या पण येऊ. तिथं उपलड आहे ना.
होय होय.
ए, तू
त्या ते मला तू ते टाक ह्याच्यात ह्याच्यात टाक.
घे.
मी आता हात नाही बरोबर केली. बाबून म्हणत घुसवलं अंधार ओवन ही
काय म्हणजे ही सगळी देव.
नको कमी कर. काट त्या वत.
आता ही किती होती?
हे ह्याच्यात वत, ह्याच्यात वत आणि अशी अशी कर.
हम्म. मित्रांनो तुम्ही बघितलंच असाल आता आम्हाला किती रोवणं भेटली ती आणि कशा प्रकारे भेटली, ती कुठे होती, त्यांना खणून कसं आ- म्हणजे वरती काढलं आणि अं, भाजीसाठी आता आम्ही ते नेणार आहोत. की एवढीशी बस झाली.